ओझरवरून नाशिकच्या दिशेने मालवाहतूक गाडीमध्ये जनावरे कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनाला अडवून पोलिसांनी चार जनावरांची सुटका केली आहे. यामध्ये टाटा कंपनीची मालवाहतूक गाडी जप्त करून वाहन चालकासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याच्या गुप्त सूचनेनुसार नाशिक येथे जाणाऱ्या जनावरांचा मालवाहतूक गाडी पोलीस निरीक्षक अरुण धनवटे, पोलीस हवालदार दीपक गुंजाळ, police constable Jitendra Bagul, police हवालदार विश्वनाथ धारबळे, पोलीस कॉन्स्टेबल वाघेले यांनी ही गाडी अडवली. गाडीची झडती घेतली असता अतिशय निर्दयपणे जनावरे कोंबलेली आढळली. ही घटना ओझर येथील एअरफोर्स कॉर्नर लगत असलेल्या जुने जानोरी रोड मंडलिकमाळा येथे सकाळी पावणे बारा वाजता उघडकीस आली आहे. टाटा कंपनीची इंट्रा मॉडेलची पांढऱ्या रंगाची मालवाहतूक गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच पन्नास वीस व काळ्या पांढऱ्या रंगाचे एकूण चार.